नमस्कार, मी मिनल तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सगळे? नक्कीच मजेत असाल. सगळ्यांची दिवाळी छान झालेली आहे. सगळेजण आता बरेच जण माहेरी गेले आहेत, बरेच जण माहेरी फिरून आले आहेत. तर सगळ्यांची दिवाळी छान झाली असेल. आणि आम्ही तर दिवाळी नाही करू शकलो कारण माझे मोठे सासरे एक्सपायर झाले होते, त्याच्यामुळे आमची दिवाळी काही झाली नाही. सो तर मग असंच चालले होते, भरपूर दिवाळीचे दिवस आमचे असेच गेले. सो तुम्ही सगळ्यांनी नक्कीच एन्जॉय केला असेल. तर बघा, आज व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बऱ्याच वेळेला आपण ना हेवी साड्या घेतो, तर त्याच्या ब्लाऊजवर पण design खूप सुंदर असते. पण काही वेळेला काय होतं ना की ब्लाऊजवर design अगदी कमी दिलेली असते, ती एकतर पाठीच्या साईडला किंवा मग ती बाहींवर अशा ठिकाणी दिलेली असते. आणि दिलेली जरी असेल ना तर मग ती अगदी छोटी असते की ती पाठीलाही पुरत नाही आणि बाहीलाही पुरत नाही. मग आपल्याला कुठेतरी एका ठिकाणीच आपल्याला ती ॲडजस्ट करावी लागते. तर तुम्ही जर स्वतः शिवत असाल तर तुम्ही स्वतः ॲडजस्ट छान प्रकारे करू शकतात. पण जर बाहेर दिलं शिवायला तर मग बाहेर टेलर एवढं ॲडजस्ट करत नाही, कारण त्यांना तेवढा टाईम नसतो. ते फक्त पटापट कटिंग करायची आणि शिवायच्या मागे असतात, ते जास्त एवढं काही खूप ॲडजस्टमेंट करत नाही ते. तर मी स्वतः blouse शिवते माझे, तर मी भरपूर वेळेला असे blouse असतात की त्यांची design खूप कमी असते. जसं की आता माझ्याकडे हे एक blouse आहे, तर कापड छान आहे, design पण सुंदर आहे, पण ही बघा, ही जी पाठीमागे जी design दिली ना, ही फक्त एवढीच design होती, याच्या व्यतिरिक्त ही design कुठंच नव्हती. तर मग आणि ही पट्टी होती भरपूर, पण ही पण बाहीला दोघं बाहींना पुरणार नव्हती. तर ही design होती ना अखंड, ही फक्त पाठीवरच येणार होती, दोघं बाहींवर नसती आली, म्हणून मग मी तिला पाठीवर घेतलं, बरोबर. त्यानंतर मागच्या गळ्याला छान असं बघू शकता तुम्ही. आता याची जी मग ही design गेल्यानंतर याच्यात काहीच नव्हतं, अगदी प्लेन blouse होतं, म्हणजे design होती फक्त, प्रिंट होती, बाकी ही जी design आहे ही नव्हती, गोटापट्टीची design आहे याच्यावर. तर मग ही design नव्हती. मग अशा वेळेला आता आपण काय करायचं, मग ही जर पाठीवर आली तर बाह्या प्लेन राहतील, मग असं होतं ना. त्याच्यामुळे मग मी एक थोडंसं बाहीवर असं सुंदर असं पॅच तयार केलेला आहे, मी पॅच तयार केला आहे. आणि ही लेस पण मी विकत घेऊन मग याला अटॅच केलेली आहे. बाही पूर्ण प्लेन होती, बाहीला काहीच उरलेलं नव्हतं. तर अशा पद्धतीने मग म्हटलं प्लेन बाही करण्यापेक्षा, कारण हे माझं घागऱ्यावरचं आहे, माझा जो घागरा आहे ना त्याच्यावरचं blouse होतं, तर मग बाही प्लेन होत होती. म्हटलं घागऱ्याला कसं आहे थोडंसं लुक छान यायला पाहिजे, म्हणून मग मी डोक्यात आयडिया आली की आपण हे असं तर काहीतरी त्याला मिळतं जुळतं करावं. तर आता हे पॅच बनवलेलं आहे मी. आता हे पॅच आहे ना, सेम जी साडीला घागरा होता ना, घागऱ्याला जी लेस आलेली होती ही पट्टी, सेम त्याचप्रमाणे मी हे केलेलं आहे. तर बघू शकता, तुम्हालाही वाटणार नाही फर्स्ट टाईम बघताना की हे वेगळं तयार केलं असेल. तर हे पॅच तयार केलेलं आहे मी, म्हणजे ही बाहीला अशी design टाकलेली आहे, पण मी ही अटॅच नाही, म्हणजे ही वेगळं पॅच तयार करून मग मी वरून याला अटॅच केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण पण वेगवेगळं बघू शकतो, design करू शकतो. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही तुमच्या शेप आवडीच्या शेपनुसार तुम्ही करू शकतात.
तर इथं मला थोडा ब्रॉड लुक द्यायचा होता, कारण कसं असं थोडी हेवी साईज असली ना तर दंड जर थोडे मोठे असले ना तर त्या दंडावर अशी छान अशी ब्रॉड जर पॅचवर्क जर तुम्ही लावलं ना तर खूप सुंदर वाटतं आणि घागऱ्याला लुक पण छान आला. एक नवरात्रामध्ये वगैरे घालतो ना आपण, जसं रेंटने भेटतात ते, तर तसं हे पॅच तयार केलेलं आहे. तर हे पॅच भरपूर असे रेंटल जे ड्रेस जे असतात ना घागरा वगैरे त्यांना असतात. तर मग मला डोक्यात कन्सेप्ट होता की आपण तसं करू म्हणून मग मी ह्या ब्लाऊजला तशी design टाकलेली आहे. तर हे पॅच पूर्ण मी स्वतः घरी तयार केलेलं आहे. तर ते कसं तयार केलेलं आहे, काय तयार केलेलं आहे तर मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतेच, पूर्ण दाखवते मी प्रोसेस की ही design कशी तयार केलेली आहे. सो मी हे पूर्ण प्लेन कापड घेतलेलं होतं, माझ्याकडे पिंक कलरचं प्लेन कापड होतं सॅटिनचं, तर ते घेतलं आणि ही गोटापट्टीची लेस आणली होती मी. त्यानंतर ही एक लेस आणली होती पिंक कलरची, अशा दोन लेस आणि हे कापड होतं माझ्याकडे, तर त्याचा वापर करून मी हे तयार केलेलं आहे पॅच आणि अटॅच केलेला आहे. तर बघू शकतात अतिशय सुंदर, कोणीच सांगणार नाही याला की तुम्ही वरून अटॅच केलं असेल किंवा हे साडी घागऱ्यासोबत आलं असेल असं. तर हा छान असा कन्सेप्ट माझ्या डोक्यात आला आणि मी तयार केलेला आहे. प्रिन्स कटचं हे blouse आहे, तर बघू शकतात. आणि खाली मी जास्त काही design टाकली नाही ब्रॉड, कारण आपण इथं ब्रॉड design घेतलेली होती दंडघेरला दंडावर, त्याच्यामुळे मग मी खाली फक्त बॉटमला लेस लावलेली आहे आणि एक ट्रायंगल लेस त्याला अटॅच केली होती, कारण इथं पण ट्रायंगल लेस होती ऑलरेडी त्यांच्याकडून आलेली, म्हणून मग मी इथं तो लुक देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसं वाटतंय मैत्रिणींनो नक्कीच कमेंट करून सांगा आणि स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला ह्या व्हिडिओमधून वेगवेगळी आयडिया सुचेल आणि जर तुम्हालाही तसं blouse शिवायचं असेल तर तुम्ही ती आयडिया बघू शकतात आणि अशा प्रकारे तुम्ही शिवू शकतात. तर चला मग आपण वळूयात आता मेन व्हिडिओकडे आणि कसं करायचं आहे पूर्ण प्रोसेस मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. तर चला मग आपण बघूया. तर हे बघा मैत्रिणींनो, इथं मी ना बाही तयार करून घेतलेली आहे, अस्तर वगैरे लावून पूर्ण बाही जी ना आपली ती तयार करून घ्यायची. आता इथं फक्त मला पॅच लावायचं काम राहील म्हणून मी बाही आधी तयार करून घेतली. आता बाहीची उंची तुम्हाला दाखवते, मी 11.5 घेतलेली आहे, बरोबर. आता आपल्याला जर पॅच कसं लावायचं हे जर कळत नसेल तर काय करायचं, वरच्या बाजूला 3 इंच, खालच्या बाजूला 3 इंच. आता हे डिपेंड आहे सगळं तुमचं बाही लांबीवर, तर बरोबर ते 3-3 इंच सोडून मधला जो स्पेस येईल तेवढा आपल्याला तयार करायचा आहे. आता वरचं 3 आणि खालचं 3 सोडून जर घेतलं ना तर माझं साधारणतः 5-5.5 येत होतं, तर मग मी 5 इंच एवढं पॅच बनवलं. जर तुम्हाला लहान पॅच बनवायचं असेल तर तुम्ही लहान पण बनवू शकता. तर 5 इंचाचं मी इथं पेस्टिंग पेपर जो असतो आपला तो पेस्टिंग पेपर घेतला आणि जे पिंक कलरचं सॅटिनचं फॅब्रिक होतं त्याच्यावर मी ते पेस्ट करून घेतलं, चिपकवून घेतलं प्रेसच्या साह्याने, तर व्यवस्थित फिनिशिंग छान येईल आपल्या पॅचला म्हणून. आता काय केलं मी इथं सेंटर काढला, आधी त्याला फोल्ड केलं चार बाजूंनी तर सेंटर काढला आणि त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, पट्टीच्या साह्याने त्याच्यावर आपल्याला रेषा टाकून घ्यायच्या आहेत. कारण का तर आपल्याला गोटापट्टी लावायची म्हणून. त्या आता रेषा पण तुम्ही तुमच्या पद्धतीने टाकू शकतात. तुम्हाला जर चौकोनमध्ये जर ठेवायचं असेल तर तुम्ही चौकोनमध्ये घेऊ शकतात किंवा मग क्रॉसमध्ये घेऊ शकता. आता मी इथं क्रॉसमध्ये तयार केलेला आहे. तर सगळ्यात पहिले मी सेंटरला रेषा टाकली आणि त्याच्यानुसार मग पट्टीच्या साह्याने एक एक इंचावर मार्किंग करून घेतली. आता ही पट्टी जी आहे ना ती आपली साधारणतः 1 इंच एवढी रुंदी आहे त्याची, तर ते आपल्याला काही मापून मोजून घ्यायची गरज नाही, डायरेक्ट आपण पट्टी ठेवायची आणि रेषा टाकून घ्यायच्या. आता ज्या रेषा टाकल्या आहेत त्या रेषेवर आपल्याला गोटापट्टी लावायची आहे. आता ही बघा, ही गोटापट्टी असते. तर आता तुम्ही राजस्थान गुजरातमध्ये जर बघितलं ना तर भरपूर असे वस्तू तयार केलेल्या असतात, साड्या, blouse, लेहंगा, तर त्याच्यामध्ये ही गोटापट्टी यूज केलीच जाते. तर मग ती गोटापट्टी मी आणली आणि त्याच्या साह्याने मी हे पॅच तयार केलेलं आहे. आता बघा इथं ज्या आपण रेषा ओढून घेतलेल्या होत्या ना एक एक इंचावर, तर त्या रेषेवर बरोबर आपल्याला गोटापट्टी लावून घ्यायची आहे, शिलाई टाकून घ्यायची आहे. तर बघू शकतात अतिशय सोपी पद्धत आहे, काही जास्त असं खूप डोकं मारीशी design नाही आहे, अगदी लवकर आणि सिंपल असं पॅचवर्क आपलं पॅच तयार होऊन जातं. बाहेर हेच पॅच घ्यायला गेला मैत्रिणींनो तर खूप महाग भेटतं आणि एक आपल्याला हा येतं ना घरात करता येतं आपल्याला, तर मग आपण करू शकतो वेगवेगळ्या design वेगवेगळे शेप टाकून. तर बघा किती सुंदर आपलं पॅच तयार झाले आहेत. तर मी इथं दोघं पॅच तयार करून घेतले. आता मी इथं बाहीला अटॅच करणार आहे. तर बघू शकतात पहिले काय करायचं आहे, आपण बाहीचा सेंटर काढून घ्यायचा आहे. लांबी आणि रुंदी दोघंकडून आपल्याला फोल्ड करून बाहीचं सेंटर काढून घ्यायचा आणि चॉकच्या साह्याने त्याला मार्क करून घ्यायचं, जेणेकरून आपण पॅच ठेवू ना तर ते बरोबर सेंटरला यायला पाहिजे. तर ही अशी पद्धती वापरायची, जास्त काही खूप अवघड नाही आहे. आणि आता इथं मी काय करणार आहे, आधी थोडंसं त्याला जॉईन करून घेणार आहे बाहीला, जेणेकरून असं आपण जर डायरेक्ट लेस लावली असती ना चारी बाजूने तर थोडंसं मध्ये असं फुगीर फुगीर वाटलं असतं, ते फुगलं असतं मध्ये. त्याच्यामुळे मग थोडंसं आपल्याला 2-3 अशा कुठंतरी रँडम शिलाई करून घ्यायची, जेणेकरून ते व्यवस्थित त्या बाहीला अटॅच होऊन जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही पण करायचं आहे. आता इथं मी स्क्वेअर घेतलेला आहे, तुम्ही रेक्टँगल घेऊ शकता किंवा राऊंड शेप घेऊ शकता, हार्ट शेप घेऊ शकता, त्यानंतर ओव्हल शेप घेऊ शकता. आता हे तुमच्यावर आहे तुम्हाला कसं घ्यायचं, पण मला हा शेप आवडला होता त्याच्यामुळे मग मी हा शेप इथे तयार करून घेतलेला आहे. आता हे blouse माझं आहे मैत्रिणींनो, त्याच्यामुळे मी धाग्याचं काही एवढं बघत नाही, जो धागा असला तो लावून देते. तर मग आता पॅच आपलं अटॅच झालेलं आहे तिथे. तर आता इथं काय करणार आहे मी, त्याच्यावरून एक लेस अटॅच करणार आहे. तर सुंदर असं लुक तयार होतो. तर बघू शकतात अशा पद्धतीने आपल्याला लेस पण अटॅच करून घ्यायची आहे.
आता इथं तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. तुम्हाला लेस नसेल लावायची तर नुसतं पॅच फोल्ड करून पॅच लावून घ्या, किंवा त्याच्यावरून तुम्हाला जर ट्रायंगल लेस लावायची असेल तर तुम्ही ट्रायंगल लेस पण लावू शकता. आता इथं एक्स्ट्राचं थोडंसं कापड अजून उरत होतं, कारण हे सॅटिनचं कापड आहे ना, तर त्याचे धागे खूप निघतात, म्हणून मग मी ते कट केलं. तर बघू शकतात अशा पद्धतीने सुंदर असं पॅच मी इथं अटॅच करून घेतलं. किती छान वाटतं ना मैत्रिणींनो, ज्या वेळेला आपल्या हातात कला असते ना तर आपण कुठल्याही वस्तूला कसाही आकार देऊ शकतो, कशीही design करू शकतो. तर फक्त आपल्याला जमायला पाहिजे आणि ऐन वेळेला आपल्याला सुचायला पाहिजे की आपण काय तयार करायला पाहिजे किंवा कशी design टाकायला पाहिजे. तर बघू शकतात अशा पद्धतीने मी पॅच अटॅच केलेला आहे अगदी व्यवस्थित मधोमध बाहीच्या. आता ही प्लेन बाही होती ना, तर किती सुंदर लुक आला बघा तिला, कोणीच सांगणार नाही की वरून आपण पॅच अटॅच केलं आहे असं. आणि आता इथं मी लेस लावून घेणार आहे. आता इथं दोन लेस अटॅच करते मी, खाली एक समोसा लेस जी ट्रायंगल लेस आहे ती अटॅच करून वरच्या साईडने आपली जी पिंक लेस होती मी त्याला मॅच लेस आणलेली होती ती अटॅच करणार आहे. जर तुम्हाला असं नुसती सिंगल ट्रायंगल लेस लावायची असेल तर तशीही लावू शकतात तुम्ही, पण मग मी ॲज it is same जसं लेहेंगाला design होती ना तसं मी लुक देण्याचा प्रयत्न केलेला आहे बाहीला, की जेणेकरून अगदी उभेउभ आपलं जे लेहेंगाची design होती तशीच आपली ब्लाऊजला पण तयार होऊन जाईल. कारण blouse एकदम सिम्पल होतं ना, त्याच्यामुळे मग मी हा लुक दिला, खूप सुंदर वाटत होतं. आणि हा लेहेंगा जो आहे ना मैत्रिणींनो, मी तुम्हाला दाखवेल एक व्हिडिओमध्ये, हा मी ऑनलाईन घेतलेला आहे. मला फक्त 900 925ला पडला आणि खूप सुंदर असा लेहेंगा आहे. तर बघू शकतात इथं फायनल लुक आपल्या ब्लाऊजचा किती सुंदर असा दिसतो आहे. सुंदर असं blouse आपलं तयार झालेलं आहे. हेच blouse जर तुम्ही बाहेर शिवायला गेलात तर तुमचे 400-500 रुपये जातील. तर कसा वाटला मैत्रिणींनो व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर बघू शकतात फायनल लुक आपल्या ब्लाऊजचा. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.